जळगाव जामोद नगर परिषद कार्यालयात आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. या बैठकीत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक उपाययोजनांचा आणि सुरू असलेल्या विविध विकास कामांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. या आढावा बैठकीत शहराचा वीज पुरवठा सुरळीत राहावा यासाठी महावितरण सोबत समन्वय साधण्यावर भर द्यावा, तसेच काही भागांमध्ये वारंवार वीज खंडित होत असल्याचं निदर्शनास आणून देत यावर कायमस्वरूपी उपाय शोधण्याचे आदेश दिले. बांधकाम विभागाच्या पूर्ण अपूर्ण कामाचा आढावा घेण्यात आला. कामे वेळेत आणि गुणवत्तेसह पूर्ण करण्याचे निर्देश डॉक्टर संजय कुटे यांनी दिले. आरोग्य विभागाच्या मान्सूनपूर्व तयारीबाबत स्वच्छता, नाले सफाई, औषध फवारणी आणि पाण्याच्या स्वच्छतेसंबंधी तयारीचा आढावा सभेमध्ये घेण्यात आला. रमाई आवास व प्रधानमंत्री आवास योजनेतील प्रलंबित प्रकरणं, लाभार्थ्यांना मिळणारा लाभ व अंमलबजावणी प्रक्रियेला गती देण्यावर भर दिला. सांस्कृतिक भवन व ग्रंथालयाच्या कार्यप्रणालीचा आढावा घेऊन त्याचा प्रभावी वापर करण्याची गरज व्यक्त केली. दुर्गा चौक आणि आंबेडकर चौक परिसरातील अतिक्रमणांमुळे वाहतुकीस व शालेय विद्यार्थिनींना होणारा त्रास यामुळे अतिक्रमण तात्काळ हटवण्याचे स्पष्ट निर्देश देऊन त्यांना पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याच्या स्पष्ट सूचना आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी दिल्या. तसेच शहरातील रस्त्यांवर लागलेले अनधिकृत बॅनर, पोस्टर, जाहिरात फलक हटवण्यासाठी मोहीम राबवावी असे देखील निर्देश दिले. बैठकीच्या शेवटी सर्व विभागांना नागरिकांच्या सोयीसाठी कार्यक्षम, पारदर्शक आणि वेळेवर सेवा देण्याचे निर्देश देण्यात आले. सदर आढावा बैठकीच्या अध्यक्षस्थानी जळगाव जामोद विधानसभेचे आमदार डॉक्टर संजय कुटे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर सूरज जाधव, डॉक्टर इक्बाल शेख, प्रकाश राऊत, सर्व पत्रकार बांधव, नगर परिषदेचे सर्व विभाग प्रमुख आणि कर्मचारी उपस्थित होते.
आजच्या आढावा बैठकीमध्ये या सगळ्या विषयांचा आढावा घेण्यात आला आणि जे फ्लेक्स असतील कोणत्याही पक्षाचे, कोणत्याही नेत्याचे, माझ्यासहित कोणाची असो किंवा कोणत्याही इन्स्टिट्यूटचे असेल, इलिगल लावलेले असतील, ते सगळे फ्लेक्स या आठ दिवसामध्ये त्यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि यापुढे कुठेही फ्लेक्स लावला तर तो ज्या वेळेपुरता त्याला मर्यादा येईल त्या वेळेपुरता एक तास जरी शिल्लक झाला तरी त्या फ्लेक्सवर तो कोणताही असो, कोणाचाही असो, त्याच्यावर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि मला पूर्ण विश्वास आहे की या आठ दिवसामध्ये याच्यामध्ये चांगली सुधारणा आपल्याला दिसेल. जी सगळ्या जळगाव शहरातील सगळ्या लोकांना विनंती आहे की कोणालाही आम्ही धंद्यापासून वंचित ठेवण्याची माझी मानसिकता नाही. मलाही समजतं की छोट्या मोठ्या गोष्टी करून छोटे मोठे धंदे चालवून आपला उदरनिर्वाह करणारे लोक या जळगावमध्ये आहेत.
परंतु काही शिस्तीचा आणि काही गोष्टीचा आढावा घेतल्यानंतर लक्षात असं येते की दुर्गा चौक असेल, तहसील चौक, वायले जिथं नगर परिषदनं वर्ष बरेच वर्षापूर्वी ठराव घेतलेले आहे की या जागी अतिक्रमण होता कामा नये. कारण त्याचं कारण आहे की कोणाला धंद्यावरून रोजीरोटीवरून उठवणे हा त्यामागचा उद्देश बिलकुलही नाही, तसा मनास्पर्शसुद्धा होऊ शकत नाही. परंतु या ठिकाणावरून सगळ्या शाळा आणि कॉलेजच्या मुली, ज्या उर्दू असतील, मराठी मीडियम असेल, हिंदी मीडियम असेल, ज्याही कोणत्याही समाजाच्या धर्माच्या मुलं आणि मुली या दोन तीन ठिकाणाहून आपल्या त्या इन्स्टिट्यूटमध्ये जात असतात आणि त्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी त्यांना मुलींना त्रास होतो, महिलांना त्रास होतो आणि त्यामुळे जळगाव शहराची कायदा आणि सुव्यवस्था भंग होण्यास बऱ्याच वेळेस हे कारणीभूत ठरलेलं आहे. म्हणून यापुढे या दोन तीन ठिकाणी जे ठरावामध्ये आहे, जे नगर परिषदनं ठरवलेलं आहे त्या ठिकाणी अतिक्रमण होणार नाही याची दक्षता निश्चित घेतल्या जाईल. आणि माझी सर्व जनतेला नम्र विनंती आहे की या गोष्टीचं तुम्ही सुद्धा पालन करा. यामध्ये कुठेही राजकारण आणता कामा नये, कारण हा सामाजिक विषय आहे. त्याप्रमाणे जनतेने याच्यात सहकार्य करावं. आणि आजच मी निर्देश दिलेले आहे की ज्यांना रोजीरोटीचा विषय आहे, की ज्यांचे त्याच्यावर पोट भरण्याचे हे चालतं, त्या लोकांसाठी फेरीवाला झोन जे आहे ते आम्ही आता डिटेक्ट करतोय. जिथं जिथं फेरीवाले बसून विक्री करू शकतात तिथं काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे होणार नाही. असे फेरीवाले झोन जे आहेत ते आता सी ओ साहेब काही दिवसामध्ये ते डिटेक्ट करतील आणि या लोकांना त्या ठिकाणी जागा देऊन त्यांचाही रोजीरोटीचा व्यवहार चालेल याची सुद्धा दक्षता घेण्यात येईल.